सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. सासवड नगरपरिषद 2025 सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आज 16 नोव्हेंबर 2025 रोजी नामनिर्देशन पत्र भरण्यासाठी मोठी झुंबड या ठिकाणी उमेदवारांची उडालेली होती. आता 2 वाजून 50 मिनटं झालीत. 3 वाजेपर्यंतचा नामनिर्देशन भरण्याचा जो टायमिंग आहे, त्यानंतर टोकन दिलं जातं आहे आतमध्ये आलेल्या उमेदवारांना. परंतु 2:30 वाजेपर्यंत जवळपास 26 नगरसेवक पदाचे उमेदवारांनी आज अर्ज भरलेले आहेत. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 1मध्ये 2 अर्ज आलेले आहेत, अ मध्ये 2 अर्ज आलेले आहेत, ब मध्ये 0 आहे. प्रभाग क्रमांक 2मध्ये 1 आहे, प्रभाग क्रमांक 2मध्ये ब मध्ये ब त्यामध्ये 4 आहेत. प्रभाग क्रमांक 3मध्ये अ 1, ब 3, प्रभाग क्रमांक 4मध्ये 0 आहेत. प्रभाग क्रमांक 5मध्ये अ मध्ये म्हेत्रे मोनिका, ब मध्ये चौखंडे मयूर, म्हेत्रे मनोज. प्रभाग क्रमांक 5मध्ये शिवरकर राजश्री 1, प्रभाग क्रमांक 6मध्ये शिवरकर राजश्री, ब मध्ये जगताप अभिजित. प्रभाग क्रमांक 7मध्ये अ मध्ये 0, ब मध्ये संदीप राऊत, प्रवीण पवार. प्रभाग क्रमांक 8मध्ये लांडगे सुहास. प्रभाग क्रमांक 9मध्ये अ मध्ये राऊत प्रदीप, ब मध्ये सुभागडे नीता. प्रभाग क्रमांक 10मध्ये लांडगे अतुल, झगडे शंतनू, पवार अतुल असे 3 आलेले आहेत. ब मध्ये दीप्ती सुभाष सूर्यवंशी. प्रभाग क्रमांक 11मध्ये राजश्री इनामके, ब मध्ये जगताप रोहित, त्यांचे 2 अर्ज दाखल झाले आहेत. आणि नगराध्यक्ष पदासाठी जवळपास 3 अर्ज येताना दिसते. त्यामध्ये दिलीप अण्णा गिरमे, वामनतात्या जगताप आणि साकेत जगताप हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवाराचे अर्ज आज दाखल झालेले आहेत. त्यामध्ये साकेत जगतापांचा अर्ज थोड्या वेळामध्ये दाखल होईल. आज कालच्या अर्जापेक्षा आजचा आकडा वाढताना दिसतोय. आज रविवार असून महाराष्ट्र सरकारने आज नामनिर्देशन पत्र भरण्याचा आज दिवस त्यांनी जाहीर केलेला होता. त्याचा उमेदवारांना नक्की फायदा होईल, कारण प्रचारासाठी जो वेळ आहे 7, तो त्यांना मिळणार आहे. 17 म्हणजे सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी नामनिर्देशन दुपारी 3 वाजता बंद होणार आहे आणि उमेदवार अर्जाची प्रक्रिया थांबणार आहे. नक्कीच सासवड नगरपालिकेमध्ये जे निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर कुठंतरी पहिल्या दिवसापासून आजचा जो दिवस आहे त्याच्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसते आहे. जवळपास 60 ते 62 उमेदवार हे नगरसेवक पदाचे राहणार आहेत आणि नगराध्यक्ष पदाचे जवळपास एक 8 ते 10 उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. परंतु आकडेवारीनुसार आतापर्यंत 6 उमेदवार नगराध्यक्ष पदांनी अर्ज दाखल केलेले आहेत. अजून उद्याचा दिवस बाकी आहे. अजून उद्याच्याला फॉर्म नक्की 100% भरले जाणार आहेत. भारतीय जनता पार्टी तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, एकनाथ शिंदे गट शिवसेना, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी NCP, Ajitdada गट, तसेच पवारसाहेब गट, शरद पवार साहेब गट अशा माध्यमातून विविध ठिकाणी अर्जाचं प्रमाण वाढतंय. उद्याच्याला शेवटचा दिवस आहे, बघूया, कारण ही जी लढाई आहे निवडणुकीची ही फार मोठ्या प्रमाणात होण्याची दाट चिन्ह आहेत, कारण उमेदवारांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली. उद्याचा शेवटचा दिवस आहे, बघूया. 100% उद्याच्याला एकदम चित्र जे आहे ते क्लिअर दिसणार आहे की किती उमेदवार उभे राहणार आहेत, किती अध्यक्षपदाला इच्छुक आहेत, पक्षांची काय भूमिका आहे, AB form कुणाला दिले जाणार आहेत आणि पक्षांचं चिन्ह निवडणुकीला कोण कोण उमेदवार घेतील, ही उत्कंठा लोकांना सासवड येथील नागरिकांना नक्की आहे की AB form कुणाला भेटतील, कारण प्रत्येक पक्षाचे उमेदवार या ठिकाणी फॉर्म भरताना दिसून येत आहेत. ही लढाई जी आहे ती एका बाजूने कशी होणार, पब्लिक म्हणजे मतदार आहे त्यांचं म्हणणं काय आहे किंवा त्यांच्या ज्या सासवड नगरपालिकेच्या विषयीच्या भावना आहेत त्या काही दिवसामध्ये समजणार आहेत, कारण 3 तारखेला निकाल लागून या ठिकाणचं चित्र स्पष्ट होईल. सर्वच पक्षांनी ही जी निवडणुकीची बांधणी आहे ती केलेली आहे. पुढील काही दिवसामध्ये हा जो लोकशाहीचा उत्सव आहे तो सासवड मतदार अनुभवणार आहेत. नक्कीच रंगतदार दिशेने चाललेली ही निवडणूक कशी होते ते बघण्याचं औत्सुक्य सगळ्यांनाच असणार आहे. आपण पाहता सह्याद्री न्यूज नेटवर्क. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.